श्री नवनाथ कथासार अध्याय 13. जालिंदर मैनावती आख्यान. या अध्यायाचे नित्यपठण केले तर स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होतो. अध्यायाला सुरुवात होते. शंकर, विष्णू, जालिंदरनाथ व कानिफा हे सर्वजण बद्रिकाश्रमास गेले. ते सर्वजण जालिंदरनाथाची अस्त्रशक्ती पाहून त्याची वाहवा करू लागले. सामर्थ्याने सर्व दैवतांची दुर्दशा केल्यामुळे ते त्याची स्तुती करू लागले. देवांना असा धाक दाखविणारा कोणी वस्ताद मिळाला नव्हता असेही ते म्हणू लागले. नंतर शंकराने जालिंदरास सांगितले, तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतापासून वर प्राप्त कर. वेदविधीचे मंत्र पुष्कळ आहेत. अस्त्रविद्याही पण महान प्रतापी आहे. तरीपण कलियुगात तिचा प्रभाव पडणार नाही. मंत्रविद्येचा लोकांना अजिबात फायदा व्हायचा नाही. ते दुःखी होतील. म्हणून ही साबरीतून कविता सिद्ध करून ठेव आणि ती सर्व विद्या कानिफाला शिकव. हा पुढे असंख्य शिष्य निर्माण करील. याला सर्व विद्या अवगत असतील. त्यामुळे त्याचे वर्चस्व सर्व जगात राहील. साबरी ऋषीने हा कलियुगात उपयोगी पडणारा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला. परंतु ती विद्या चांगली पण थोडी असल्यामुळे त्यापासून लोकांना म्हणावा तितका लाभ होईल असे मला वाटत नाही. 100 कोटी कविता पाहिजेत, त्या नऊ नारायणांनी पूर्ण कराव्यात. ही सर्व धडपड लोकोपचारासाठी करायची आहे. तेव्हा तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्हाला आणखी काही सांगायची गरज नाही. जारण, मारण, उच्चाटन वगैरे विषयावरही कविता करावी. अशा प्रकारे शंकराने जालिंदरास उपदेश केला व कानिफास तपाला बसून समर्थ कर असे सुचवले. शंकराचे हे सर्व म्हणणे जालिंदरनाथाने आनंदाने मान्य केले. मग जालिंदर व कानिफा या दोघांनी 12 वर्ष तेथे राहून 40 कोटी 20 लक्ष कविता तयार केल्या. त्या दोघांचे हे काव्य पाहून शंकर प्रसन्न झाला. त्यांना नागअश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करण्याचा उपदेश केला. शंकराच्या आदेशानुसार ते उभयंता तेथे गेले आणि हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडाचे पाणी आणून 52 वीरांवर शिंपडून त्यांना प्रसन्न करून घेतले. हे सर्व पाहून ते दोघे बद्रिकाश्रमी परत आले. तेथे जालिंदराने कानिफास तपश्चर्येस बसवले आणि तो स्वतः तीर्थयात्रेस गेला. तेथे घनदाट अरण्यात गोरक्षनाथही तपास बसला होता, पण ते परस्परांना ओळखत नव्हते. इकडे जालिंदरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता. तो आपल्या डोक्यावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व ते गायींना घालत असे. अशा तऱ्हेने त्याने डोक्यावर गवताचा भारा घेतला असता त्याला त्याचा त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा डोक्यावर अलगद वरच्यावर झेलून धरून ठेवी. अशा तऱ्हेने गवताचा भारा डोक्यावर घेऊन फिरत फिरत गौडबंगाल देशातील हेलपट्टण नावाच्या गावी पोहोचला. गावात भारा डोक्यावर आधाराशिवाय राहिलेला पाहून तेथील बुद्धिवादी लोकांनाही फार आश्चर्य वाटले. त्यामुळे हा कोणी सिद्ध पुरुष असावा असे वाटून ते त्याच्या दर्शनालाही जाऊ लागले. त्यामुळे लोकांचा त्याला त्रास होऊ लागला. तो आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे. त्यावेळी तेथे त्रिलोचन राजाचा मुलगा गोपीचंद हा राज्य चालवीत होता. त्याचे रूप मदनासारखे होते. श्रीमंती कुबेराला लाजवणारी होती. गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी होती. ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवर बसून शहराचा देखावा पाहत होती. तेव्हा तिने जालिंदरनाथास पाहिले. आधाराशिवाय डोक्याच्या वर भारा घेऊन जाणारा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले आणि हा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले. त्याला गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असे तिने मनाशी घेतले. तिने दासीला बोलावले. ती दासी फार चतुर होती. ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदबीने का बोलवले म्हणून तिने विचारले. तेव्हा मैनावती म्हणाली, माझे एक फार नाजूक व खाजगी काम आहे, पण हे बाहेर कोणालाही कळता कामा नये. कमालीची गुह्यता हवी, कारण प्रसंगवशात जीवावर बेतायचे, म्हणून सावध राहिले पाहिजे. असे बोलून तिने हा महाज्ञानी जोगी कोठे जात आहे, त्याची वस्ती कोठे आहे, त्याचा गुप्तपणे नक्की शोध करून येण्यास सांगितले. जालिंदरनाथास पाहून दासीही चकित झाली व आपण त्याच्याकडे जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममृत्यूच्या दृढ बंधनातून मुक्त व्हावे असे मैनावतीस तिने सांगितले. नंतर मैनावतीच्या सांगण्यानुसार दासी त्या जोग्याच्या पाठोपाठ गेली. सूर्यास्त झाल्यावर एका घाणेरड्या ठिकाणी एकांत जागा पाहून जालिंदर तेथे वस्तीस राहिला. ते ठिकाण दासीने मैनावतीस सांगितले. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री मैनावती एका ताटात फळफळावळ व पक्वाने घेऊन दासीसह जालिंदरनाथाजवळ गेली. तेव्हा तो ध्यानाला बसलेला होता. त्या जोगीजणी त्याच्या पाया पडल्या आणि नम्रपणे हात जोडून उभ्या राहिल्या. नंतर मैनावतीने त्याची खूप स्तुती केली. मैनावतीची कसोटी पाहण्यासाठी त्याने तिचा पुष्कळ छळ केला. तो रागाने तिच्यावर दगड फेकी, शिव्याही देई, पण मैनावतीने धैर्य खचू दिले नाही. ती धीराने व संयमाने राहिली. याच्या हातून आपल्याला मरण आले तरी आपण मोक्षास जाऊ याबद्दल तिला पूर्ण खात्री वाटत होती. तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याने तू कोण, कुठली व येथे येण्याचे कारण काय म्हणून विचारले. तेव्हा ती नम्रपणे म्हणाली, योगीराज, त्रिलोचन राजाची मी पत्नी आहे, परंतु काळाने त्याला खाऊन टाकल्याने मला वैधव्य आले. ही जन्ममरणाची रहाटी पाहून मी घाबरून गेले आहे व माझ्या पतीलाच त्याचा फटका बसला. त्यामुळे मला पश्चाताप झाला आहे. काळाने माझ्या पतीची जी अवस्था केली तशीच माझीही आहुती पडेल.
मैनावतीचे हे बोलणे ऐकून जालिंदर म्हणाला, जर तुझा पती स्वर्गवासी झाला आहे तर हल्ली तू कोठे राहतेस? जालिंदरनाथाचा हा प्रश्न ऐकून ती म्हणाली, हल्ली मी माझा मुलगा गोपीचंद राजा याच्याजवळ असते. पण आता ह्या गोष्टीचा विचार करण्याचे कारण नाही. कृपा करून तुम्ही मला या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त करावे अशी माझी हात जोडून आपल्या चरणी विनंती आहे. मग जालिंदराने तिला सांगितले, तू क्षणभरही इथे न थांबता परत जा. मृत्यूच्या पाशाचे बंधन मोठे बिकट आहे. ते माझ्यासारख्या पिशाच्याकडून तुटायचे नाही. जर ही गोष्ट तुझ्या पुत्राला कळली तर मोठा अनर्थ घडेल. एवढे बोलणे होईपर्यंत इकडे उजाडले. तेव्हा ती त्याला नमस्कार करून आपल्या घरी निघून गेली. पण संपूर्ण दिवस ती तळमळत होती. मग रात्र झाल्यावर दासीला बरोबर घेऊन ती पुन्हा जालिंदरनाथाकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली. पण नुसते उभे राहण्यात काही तथ्य नाही असे तिला वाटले. मग आपल्या हातून थोडी सेवा घडावी म्हणून ती त्याचे पाय चेपीत बसली. दोन प्रहर सेवा झाल्यावर पहाट होण्याची वेळ झालेली पाहून त्याला नमस्कार करून ती घरी आली. अशा प्रकारे 6 महिने तिने जालिंदरनाथाची सेवा केली. त्यानंतर एके दिवशी काळोख पडला आहे अशी संधी साधून मैनावती त्याच्याकडे गेली. ती आलेली पाहून जालिंदराने मायेने एक भुंगा निर्माण केला व आपण गाढ झोपेचे सोंग घेऊन स्वस्थ घोरत पडला. नंतर तो मायावी भुंगा तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी फोडून रक्तबंबाळ करून टाकली. तरीही तिने आपला धीर सोडला नाही. तिचे ते धैर्यबळ ओळखून जालिंदर संतुष्ट झाला. त्याने प्रसन्न होऊन तिला मंत्रोपदेश केला. तिने त्याच्या पायावर डोके ठेवले व जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणली. नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली. ज्याप्रमाणे रामचंद्राने दानव कुळातील बिभीषणाला अमर केले, त्याचप्रमाणे जालिंदराने मैनावतीस अमर केले. पुढे दिवसेंदिवस तिची भक्ती वाढत गेली. श्री नवनाथ कथासार अध्याय 13 समाप्त होत आहे.